नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे sharp legend YT आणि मी स्वतः मला तुमचं स्वागत करत आहे. और आजचा दिवस खूप भक्तिमय आणि छान आहे, कारण की आज आपण करणार आहे संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांचे दिंडींचे दर्शन. आणि एक सबस्क्राईब करा, लाईक पण करा. इज्जत.
Few inches later.
बोला राम कृष्ण हरी. चलो टिक्का पण लावलाय आता मस्त पैकी, छान दिसतोय की नाही. चला लवकर पालखीचे दर्शन घेऊ आणि पहिला घरी जाऊ, मग तिथून दुसऱ्या पालखीचे दर्शन घेऊ. आपल्याला नाही सोडलं ब्रिजवरती, तर चला आता खालून बघू, खालून दर्शन भेटते का नाही, चांगला व्ह्यू भेटतोय का. ब्रिजवरती गेलो असतो तर एकदम भारी व्ह्यू भेटला असता, कचकी व्ह्यू. चला आपल्याला तर लोकेशन भेटलेलं आहे, आता आपण फक्त पालखीचा वेट करू आणि मस्तपैकी दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण दर्शन देतो पालखीचं, तुम्ही पण दर्शन घ्या.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभ ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा.
हे चालली इंदापूर, इंदापूर मधून एक पाटा गेला ना पंढरपूर पाटा, हे दोन्ही पालख्या एक साथ होते त्या, मग पुढे पुढे एक साथ होते ते, मग माग ओढीत चालते त्या.
काही गेल्यावर दुसरी येईल का?
आता तुकाराम महाराजाच्या माग आहे.
ही गेल्यावर येईल का?
2 hours later.
चला, पालखीचं तर दर्शन झालेलं आहे आपलं. आता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन झालं आहे. आता इथून थेट चालत चालत 7 किलोमीटर पुढे घरी जाऊ, तिथे मग थांबू, थोडा रेस्ट करू, मग संत तुकाराम महाराजांची पालखी येईल, मग तिथे दर्शन घेऊ. आणि शेवटची गोष्ट, vlog बघताय तर सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. जास्तीत जास्त लोकांना समजू द्या पालखी कशी असते, दर्शन घेऊ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही दिंडीला येत असाल तर प्लॅस्टिकचा वापर कमी करा आणि बरोबर कचऱ्याच्या डब्यात टाका.
A few moments later.
जरा लाडू वाटायचं सेवा कार्य करतो. चला मित्रांनो, फायनल आपल्या शेवटची पालखी येत आहे 5 मिनिटात. आता डायरेक्ट दर्शन घ्यायला जाऊ. आणि संत तुकाराम महाराजांची पालखी आहे, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आहे. एक पालखी आपली झालेली आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची. तर आता बघू, तुम्हाला पण बेस्ट व्ह्यू देतो दर्शनचा. सुरू करूया. पालखीची स्टार्टिंग होत आहे. इथं बैल येत आहेत. इथून आता पालखी स्टार्ट होईल, म्हणजे आता अजून एक किलोमीटरच्या लांब असेल पालखी. इथून आता स्टार्ट होतील. बैल बघा एकदम तगडे आहेत.
घोडा बघा, घोडा, किंग वाला घोडा. फायनली पालखीचं आगमन होत आहे आपल्या इथे, बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या. क्लोज व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
अशा पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे. तो I hope तुम्ही पण दर्शन केले असेल. तर आत्तापर्यंतचा पूर्ण vlog बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या vlogमध्ये. बाय बाय, बोल इज्जत.